तर साहेबांच्या मुलाला एक जणांनी ते हातातलं बाहुलं कसं आहे असं मनोज बुरकुल यांनी बाहुलं म्हणून खेळवण्याचा प्रयत्न केलाय का काय असं वाटतंय. दोन हजार तीस पर्यंतचं जे काही शैक्षणिक धोरण बदलतंय त्याचं व्हिजन काय असणार आहे ते दुर्दैव आहे. ते त्यांना स्वतःही करता आलं नाही आणि त्यांनी दुसऱ्यासाठीही केलं नाही. राजकीय अड्डा बनवल्यासारखे प्रकार आज मला याच्यातून दिसत आहे. हेमंत आप्पांनी जो प्रगती पॅनल निर्माण केलेला आहे तो अत्यंत चांगले माणसं बरोबर घेतलेले आहे.
नमस्कार, मी Deepak Darade, for the people news आपलं सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आपल्याला माहिती आहे nashik जिल्ह्यामधली क्रांतिवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्था जी आहे ती वंजारी समाजाची संस्था ओळखली जाते. या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक सध्या सुरू आहे आणि प्रचार हा आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. अनेक आरोप प्रत्यारोप या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं एकमेकांवरती होत आहेत. कोणी विकासाची ब्ल्यूप्रिंट मांडताय, कोणी विजन मांडताय, कोणी भूमिका मांडताय. परंतु या सगळ्या प्रचारामध्ये नेमकी परिस्थिती काय, संस्थेला काय आश्वासक गोष्टी आहेत की ज्या पुढच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून, संस्थेच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि या अनुषंगानं आपल्याशी बोलण्यासाठी nashik जिल्ह्यातले सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये ज्यांची उठबस आहे, जे काम करतायत असे बंडूनाना भाबड आपल्या सोबत आहेत. आपलं स्वागत आहे. सध्या प्रचार एकदम शिगेला पोहोचलाय, अंतिम टप्प्यात आहे, मतदानाची तारीख जवळ आलेली आहे आणि त्याच्यामुळं प्रचारामध्ये आता काय काय आरोप होत आहेत हे सगळं तुम्हाला तुमच्या समोर आहे. कसं बघता या प्रचाराकडे?
क्रांतिवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीतल्या अंतिम टप्प्यातला हा प्रचार यंत्रणा प्रचार जो सुरू आहे आणि तो आता एक शेवट होण्याच्या मार्गावर आहे. त्यामध्ये प्रगती पॅनलचे आमचे नेते हेमंत आप्पा धात्रक यांच्या समवेत मी जिल्हाभर फिरलो. अनेक सभा मी काही स्वतः ऐकल्या, काही स्वतःही केल्या, विरोधकांच्या पाहिल्या, आप्पांच्या प्रगती पॅनलच्याही पाहिल्या. तर याच्यामध्ये एकंदरीत या निवडणुकीमध्ये दोन हजार तीसपर्यंतचं जे काही शैक्षणिक धोरण बदलतंय त्याचं व्हिजन काय असणार आहे, त्याची दिशा काय असणार आहे आणि त्याच्यामधून ज्या काही आमच्या पूर्वजांनी हमालांनी ती जागा घेऊन आपल्या पुढच्या पिढीवरती इथं फळं विकण्याची, मोलमजुरी करण्याची पाळी येऊ नये म्हणून जे काही स्वप्न पाहिले होतं ते स्वप्न साकार करताना हेमंत आप्पा धात्रक त्या गोष्टीचे साक्षीदार आहे. त्यांचे तीन पिढ्या ह्या प्रक्रियेमध्ये चालल्या आहे. लक्ष्मणराव धात्रक असतील स्वर्गीय, त्यानंतर हरिभाऊ धात्रक, आदरणीय हरिभाऊ धात्रक असतील आणि आता हेमंत आप्पा असतील. एक चांगलं व्हिजन आणि एक चांगल्या प्रकारचा उच्च सुशिक्षित माणूस आज त्या ठिकाणी काम करतो, ह्या पद्धतीने आम्ही त्यांच्याबरोबर गेलेलो आहे. आणि त्या माध्यमातून ते या ठिकाणी निवडणुका बिनविरोध व्हावा ह्या प्रक्रियेतून पहिल्यांदा गेले. नंतर आमच्याकडे आल्यानंतर आम्ही त्यांच्याशी चर्चा केली की निवडणूक बिनविरोध व्हावा आणि तर कमीत कमी पॅनल व्हावा या हिशोबाने प्रयत्न करा. ते करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. परंतु ह्या प्रथम गोष्टीमध्ये जे काही स्वतःला एखाद्या पक्षाचे नेते समजत असेल किंवा समाजामध्ये एक नेतृत्व म्हणून स्वतःला मान स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करीत असेल, असे जी काही लोक होते, मग त्यामध्ये कोंडाजी मामा आज राष्ट्रवादी पक्ष शरद पवारच्या गटाचे जिल्हा अध्यक्ष आहे, बाळासाहेब सानप माजी आमदार आहे, माजी महापौर आहे, माजी उपमहापौर आहे, स्थायी समितीचे अध्यक्ष आहे, त्यानंतर पंढरीनाथजी भाऊ थोरे हे जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते, दूध संघाचे चेअरमन होते, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष होते. या सगळ्या लोकांना विविध क्षेत्रामध्ये अनेक काळ काम करणार करता करण्याची संधी मिळाली. परंतु आज महाराष्ट्रामध्ये जे काही चाललंय त्यामधून ह्या लोकांनी कुठेतरी एकत्रित येऊन ही निवडणूक शक्यतो बिनविरोध करायला लागत होती. आणि ह्या संस्थेची ताकद, समाजाची ताकद जर उद्या यांच्या मागे उभी राहिली असती तर कदाचित ह्या लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून संधी मिळाल्या असतं तर त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांना उपयोग झाला असता. पण ते दुर्दैव आहे, ते त्यांना स्वतःही करता आलं नाही आणि त्यांनी दुसऱ्यासाठीही केलं नाही. खरं तर ह्या लोकांनी पुढची पिढी निर्माण करायला पाहिजे.
काय कारण असेल की आता हे प्रस्थापित राजकारणी आहेत, त्यांच्या त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी वेगवेगळ्या पदांवरती काम केलेलं आहे, पण संस्थेच्या या राजकारणामध्ये येण्याचं काय कारण असावं?
हां, संस्थेच्या राजकारणात येण्याचं कारण एकंदरीत सातत्याने या ठिकाणी ते काम करताय वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये. मग आपल्याला त्या संस्थेत गेलो तर त्याचा काही फायदा होईल का, तो राजकीय फायदा होईल का, आर्थिक फायदा होईल का, जे काही त्यांच्या स्वप्न आहे म्हणजे त्यांच्याकडे तेवढा व्हिजन आहे का नाही मला माहिती नाही. कारण त्यांची शैक्षणिक पात्रता पाहता आजकाल आपण एकविसाव्या शतकाकडे जात असताना ह्या धावत्या जगामध्ये आपल्याला अनेक गोष्टीला सामोरे जायचे. इतर संस्था आज कुठल्या कुठल्या प्रगतीला गेल्या, आपल्या संस्थेला त्या मार्गाने जायचे, परंतु ते न करता त्यांनी तो एक राजकीय अड्डा बनवल्यासारखे प्रकार आज मला याच्यातून दिसत आहे. कारण त्यांच्या भाषणामधून तुम्ही जे प्रश्न विचारला की जे काही आरोप प्रत्यारोप झाले त्या भाषणामधून ते आरोप प्रत्यारोपामध्येच जास्त गुंतलेले दिसतात. म्हणून या ठिकाणी हेमंत आप्पांनी जो प्रगती पॅनल निर्माण केलेला आहे तो अत्यंत चांगले माणसं बरोबर घेतलेले आहे. अध्यक्षपदासाठी तानाजी आप्पा जायभावे असतील, बीकॉम एल एल बी झालेले, एक चळवळीत वंचितांसाठी, सामान्य माणसांसाठी, संघटित माणसांसाठी काम काम केलेला माणूस आहे. संसदेचा आणि राजकारणातले अनेक प्रकारचे जोडे बाहेर काढून त्यांनी आप्पांना जॉईंट सेक्रेटरी या पदावरून काय काम करण्यामध्ये दिगोळे साहेबांना, हेमंत आप्पांना साथ दिलेली आहे. आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेले. हे जे काय आज उभं राहिलेले जे आहे याला जे काही दिगोळे साहेब असतील, त्याच्या अगोदरचे पूर्वज असतील आमचे राजकारणातले स्वर्गीय प्रल्हाद पाटील कराड असतील, स्वर्गीय एन एम आव्हाड असतील, ज्यांनी संस्था स्थापन करण्यामध्ये सिंहाचा वाटला घेतला ते स्वर्गीय सुदाम दाजी सांगळे असतील, या सगळ्या लोकांनी जे काही रोपटं लावलं त्याचा आज वटवृक्ष दिसतोय. ते राखण्याचं काम खऱ्या अर्थाने आप्पांनी दिघोळे साहेबाच्या बोटाला धरून हे उभं करण्यामध्ये खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडेंनी पक्षाचं राजकारण, भाजपचं राजकारण करताना ह्या nashik जिल्ह्यामध्ये आमच्या डोळ्यासमोर जे काही दिसतंय, पाहतोय आम्ही, त्यामध्ये हेमंत आप्पा धात्रक असतील, काही मालिका आप्पाला काही मिळालं नसेल, मुंडे साहेबांकडून कदाचित कमी जास्त प्रमाणात काही मिळालं नसेल, परंतु आप्पा काही मुंडे साहेबांबरोबर राहिले, पंकजाताईबरोबर राहिले, आजही त्यांच्या भूमिकेने समाजाबरोबर काम करताय संस्थेच्या बाहेर. परंतु मला असं एक जाणीव होती का माजी आमदार बाळासाहेब सानप हे नगरसेवक झाले, स्थायी समितीचे अध्यक्ष झाले, त्यानंतर उपमहापौर झाले, त्यानंतर महापौर झाले, त्यानंतर आमदार झाले. या सगळ्या प्रवासामध्ये मुंडे साहेबांचे प्रचंड आशीर्वाद आणि ताकद त्यांना मिळालेली. परंतु ते मुंडे साहेबांना का विसरले हाच प्रश्न कधी कधी मला पडतो. का विसरले या प्रश्नाचं उत्तर असं आहे की त्यांनी मुंडे साहेबांच्या नावानं जिल्ह्यात कुठं स्मारक उभं केलं, मुंडे साहेबांच्या नावानं न कधी एखाद्या क्रीडा संकुलाला नाव दिलं, मुंडे साहेबांच्या ना नावाने जी ताकद शक्ती त्यांना मिळाली होती त्याच्यात समाजाच्या कार्यकर्त्यांना मोठं करण्याची त्यांनी कधी संधी घेतली नाही. त्यामध्ये सुनील केदार असेल, अमित घुगे असेल, त्यानंतर मला वाटतं उत्तम उगले असतील, असे शहरातले अनेक त्यांचे बानी शिलेदार होते पक्षात काम करणारे. ही लोक आज घरात थांबलेली. मग बाळासाहेब जसं मुंडे साहेबांनी बाळासाहेबाला मोठं केलं तसं ह्या लोकांना मोठं करण्यामध्ये त्याला का संकोच वाटला हे मला कळत नाही. आता मी त्यांच्याच बरोबरच एक कार्यकर्ता आहे. माझ्याही बाबतीत ऍक्सिडेंट असा घडला की मी बाळासाहेब आमदार झाल्यानंतर मला वाटलं चला बा आपला मित्र आहे, आपला एक जवळचा माणूस आहे, आमदार झाला, म्हणून मी माझ्या चुलत्यांचा एक कार्यक्रम ठेवला होता वाढदिवसाचा, आणि त्याच्यासाठी मी गिरीश महाजन पालकमंत्री होतो त्यांच्या माध्यमातून तारीख घेण्याचा प्रयत्न केला. मी कार्यक्रमाचा खर्च स्वतः व्यक्तिगत स्वरूपामध्ये दोन अडीच लाख रुपये केला. तारीख दिली, न बाळासाहेब सानप आले, न गिरीश महाजन आले, न परत त्या पक्षात मी काम करत होतो, न कधी मला त्यांनी बोलवलंही नाही, कधी विचारलंही नाही, कधी बोललेही नाही. नंतरच्या काळात केदार मला त्या पक्षामध्ये सक्रिय करून जिल्ह्याचं उपाध्यक्ष बनवलं. नंतर आप्पा असतील, त्यांनी मला कधी कधी पंकजाताईबरोबर फोनवर बोलणं करून देण्याचा प्रयत्न केला. तसं आप्पा माझे काही रिलेटिव्ह नाही, नातेवाईक नाही, पण आप्पा आज तरी समाजाला पालकत्व देऊ शकतात. आप्पा आज समाजामध्ये एक चांगल्या प्रकारची फळी तयार करू शकतात हा विश्वास वाटतो. म्हणून तुम्ही पहा, सिन्नर तालुक्यातले उमेदवार देताना आप्पांनी काही कोणाला घरी बोलून उमेदवाऱ्या दिल्या नाही. सिन्नर तालुक्यातले उमेदवार देताना मी तर नाहीच म्हणत होतो, म्हणलं आप्पा मला उमेदवारी करायची नाही, पण मी तुमच्याबरोबर आहे. पण ते नाही, तुम्हाला तुमचा सक्रिय असला पाहिजे म्हणून त्यांनी माझ्या पत्नीला आग्रह केला, माझ्या मुलांना सांगितलं की तुमच्या आईला उभं करा. ठीक आहे, एखाद्या माणसाने, एवढ्या मोठ्या माणसाने शब्द टाकल्यानंतर तो सांभाळणं हे आपलं काम आहे.
जसं माझं घडलं तसं जयंत आव्हाड सारख्या एका तरुण भाजपच्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली, नेत्याला उमेदवारी दिली. त्याच्या वडिलांनी त्या गावामध्ये शाळा सुरू केली व्ही एन नाईकची, शिक्षकांचे पगार पहिल्यांदा केले, पाच खोल्या बांधून दिल्या, नंतर संस्थेला दोन एकर जागा तानाजी आप्पाच्या आणि हेमंत आप्पाच्या शब्दावर दिली. तिथं बावीस लाख रुपये स्वतः देणगी देऊन इमारत बांधण्यामध्ये मदत केली. म्हणजे ज्या पद्धतीने ज्या माणसाने काम केले त्या माणसाच्या घरात उमेदवारी द्यायचा प्रयत्न यांनी केलेला आहे जयंत आव्हाडच्या माध्यमातून. जे हेमंत नाईक, मी तुम्हाला मागाशी म्हटलं, ती जागा सांभाळण्यामध्ये, जागा राखण्यामध्ये हेमंत नाईकांचा आमच्याबरोबर फार मोठा सिंहाचा वाटा होता. ते हेमंत नाईकांना सुद्धा त्यांचंही सामाजिक काम इतकं मोठं आहे तरी त्यांना घरी जाऊन सांगितलं की तुम्हाला आमच्या प्रक्रियेत यावं लागेल, उभं राहावं लागेल. जो एक समाधान गायकवाड म्हणून आर्किटेक्ट इंजिनियर आहे, ज्यांनी आज तालुक्यामध्ये वीस वर्ष आर्किटेक्ट इंजिनियर काम करताना सर्वसामान्य शेतकऱ्यांना आपलं स्वतःचं घर कसं असावा आणि ते स्वस्तात कसं होईल आणि आपणही त्याच्याकडून पैसे कमी घ्यावा अशा पद्धतीचं आम्ही प्रचारात फिरताना त्याचं सगळं बघितलं, खूप चांगलं काम आहे. अशा आर्किटेक्ट इंजिनियर तरुण मुलाला उमेदवारी दिली, उभं राहायला सांगितलं. आध्यात्मिक धार्मिक क्षेत्रात काम करणारा एक Malegaon M I D C सारखा एवढा चाळीस हजार लोकवस्ती आहे आज, मतदार कमी असतील पण बाहेरून आलेले लोक खूप आहे, तिथं संस्थेची शाळा आहे आणि त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की तुम्ही विश्वस्तामध्ये उभं राहिलं पाहिजे. हे आपण जसं सिन्नर तालुक्याचे उमेदवार निवडण्यामध्ये सगळ्या प्रक्रिया अत्यंत बारीक बारकाईने पाहिल्या, तशाच इतरही तालुक्यामध्ये पाहिलेल्या आहे. निफाड असेल, येवला असेल, त्याच्यानंतर दिंडोरी असेल, त्याच्यानंतर नांदगाव असेल, एकदम तरुण आणि जुन्यांचा मेळ घातलेला आहे आणि अशा पद्धतीचं पॅनल तयार केलेलं आहे. म्हणजे उद्या हे दोघं जर काही निर्णय घेतील आणि संस्था एक चांगल्या प्रगतीच्या पथावर नेतील त्यावेळी हे सगळे मागं उभे राहतील अशा विचारसरणीचे लोक घेतलेले. हे बाळासाहेब सानपला याच्या आधी का बरं जमलं नाही? त्यांनी या बाबतीत का बरं विचार केला नाही? ते तर महापौर असताना हे टीमवर्क करू शकत होते, आजच का बरं त्यांना या संस्थेत यायची गरज वाटते? हेच प्रश्नाचं उत्तरच सापडत नाही. या प्रश्नाचं उत्तर निश्चितपणाने मतदार सापडवतील आणि प्रगती पॅनल हेमंत आप्पाच्या, तानाजी आप्पा जायबाबांच्या, पी आर गीतेंच्या आणि दिगंबर नाना गीतेंच्या नेतृत्वाखाली प्रचंड मताने निवडून देतील. आज अशी प्रचारातल्या शेवटची टप्प्यातली निवडणूक आम्हाला दिसून येते आहे आणि ती शंभर टक्के यशस्वी आहे.
मला सांगा, आता या प्रचारामध्ये म्हणजे आता सगळीच नातीगोतीचीच ही सगळी लढाई आहे असंच म्हणावं लागेल, कारण एका समाजाची संस्था आहे आणि इथं कुणीतरी कुणाच्या तरी कुटुंबातून पूर्वी त्यांनी काम केलेलं आहे संस्थेवरती, अशा कुटुंबातूनही अनेक लोक उभा आहेत.
संस्था आहे.
त्यामुळं हा वारसा जो आहे तो रक्ताचा वारसा पुढे न्यायचा विचार केला पाहिजे की कर्तृत्वाचा वारसा विचार पुढे नेला पाहिजे?
शंभर टक्के प्रश्न अगदी योग्य आहे. खरं तर कर्तृत्वाचा वारसा पुढे नेला पाहिजे. रक्ताचा वारसा म्हणावा तर आता सध्या एक चौथं पॅनल दिगोळे साहेबांचे चिरंजीव अभिजित दिगोळे आणि मनोज बुरकुले यांनी केलेले.
खरं तर त्यांनी ते करायला लागत नव्हतं. त्या संदर्भात मी त्यांच्याशी एक तासभर या गोष्टीवरती बोललो की तुम्ही जसे हेमंत आप्पा धात्रक दिघोळे साहेबांच्या बोटाला धरून संस्थेत आले आणि संस्थेच्या कामकाजामध्ये आज त्यांना सगळ्या माहिती आहे या संस्थेच्या, तसं तुम्ही एक तुम्ही सारखे बाहेर मागची निवडणूक लढले, त्याच्या आधी हेमंत बुर बुरकुलने एक त्याच्या मागची निवडणूक दिघोळे साहेबांच्या विरोधात लढवली होती आणि आज ते सांगताय का दिघोळे साहेबांचा मुलगा हा वारसा दिघोळे साहेबांचा खरा वारसदार आहे. खरा वारसदार तो त्यांच्या प्रॉपर्टीचा असू शकतो, तो त्यांनी दिघोळे साहेबांनी दिलेल्या त्यांच्या संस्था असतील, दोन आश्रमशाळा असतील त्याचा असू शकतो, पण इथं खरा वारसदार दिघोळे साहेबांचा असेल तर ते हेमंत आप्पा आणि त्यांचं एक टीम वर्क आहे. कारण हेमंत आप्पा बरोबर पी आर गीतेनी काम केलंय, पी आर गीते कायम साहेबाबरोबरच राहिलेले, तानाजी आप्पांनी काम केलेले, कायम तानाजी आप्पा साहेबाबरोबरच राहिलेले, त्याच्यानंतर आमचे मित्र दिगंबर गीते यांनी काम केलेले, ते कायम साहेबाबरोबरच राहिलेले. ही सगळी लोक साहेबांच्या वारसाने, ही सगळी साहेबांच्या साहेबांनी जी दिशा दिली त्या दिशेने चाललेली लोक, त्याच्यावरती त्याच्यावरती कर्तृत्वाने, नेतृत्वाने आणि वक्तृत्वाने मोठी झालेली माणसे. तसे साहेबांच्या मुलामध्ये न कर्तृत्व, न नेतृत्व आणि न वक्तृत्व, पण साहेबांच्या मुलाला एक जणांनी ते हातातलं बाहुलं कसं आहे असं मनोज बुरकुल यांनी बाहुलं म्हणून खेळवण्याचा प्रयत्न केलाय का काय असं वाटतंय. खरं तर ह्या ठिकाणी त्या लोकांनी दोघांनी बी यावेळेस संस्थेत आप्पाबरोबर यायला लागत होतं आणि या संस्थेचं कामकाज करताना पुढची पिढी कुठंतरी सक्रिय झाली पाहिजे ह्या भावनेने त्यांनी या ठिकाणी प्रक्रियेमध्ये सामील होऊन ह्या ठिकाणी निवडणुकीमध्ये ह्या संस्थेमध्ये येण्याचा प्रयत्न करायला लागत होता, असं माझं प्रामाणिक मत आहे. आता या ठिकाणी तुम्ही दिघोळे साहेबांचा मुलगा राजकीय सामाजिक प्रक्रियेमध्ये कधी सिन्नर तालुक्यात कोणाच्या सुखदुःखात आला नाही, अडीअडचणीत आला नाही. साहेब जेव्हा मंत्री होते, साहेब जेव्हा आमदार होते तेव्हा त्यांनी कधी ह्या गोष्टीचा विचारही केला नाही आणि आज अचानकपणे त्याला साहेबांचा वारसदार व्हावं का वाटतं? होऊ नये अशी माझी मत नाही, त्यांनी शंभर टक्के वारसदार झालं पाहिजे, पण आधी काहीतरी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून दिलं पाहिजे. ज्या साहेबांनी हजारो कार्यकर्ते घडवले, हजारो कार्यकर्ते घडवून त्यांना राजकीय सामाजिक जीवनामध्ये उभं केलं, तसं यांनी आधी स्वतःला घडवलं पाहिजे आणि मग लोकांसमोर तो गेला पाहिजे आणि मग त्यांनी सांगितलं पाहिजे की मी खरा साहेबांचा वारसदार आहे. तेव्हा कदाचित एका टायमाला समाज मान्यही करील, पण त्याला काही ह्या संस्थेमध्ये येऊन वारस व्हायची गरज नाही. त्याला तालुक्यात अनेक राजकीय भूमिका मांडता येतील. साहेबांनी तीन वेळा आमदार राहिले, मंत्री राहिले, साहेबांच्या भूमिकेवरती तो तिकडेही मोठा होऊ शकतो. त्याच्या पाठी आम आमच्यासारखे कार्यकर्ते, अनुभवी कार्यकर्ते त्याच्या पाठीमागे उभे राहू शकतात.
तुम्ही तुम्ही सिन्नरचा उल्लेख केला आणि तुम्ही स्वतः सिन्नर तालुक्यातून येता आणि सिन्नरमध्ये अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी साडे तेरा एकर जागा जी संस्थेकडे आता विलीन झालेली आहे, तर अतिशय महत्त्वाची जागा आहे ती. त्या ठिकाणी महाविद्यालय पण उभं राहिले, पण भविष्याच्या दृष्टिकोनातून अनेक प्रकल्प त्या ठिकाणी शैक्षणिक दृष्टिकोनातून येऊ शकतात, त्याचं प्लॅनिंग, नियोजन, तर याच्याकडे तुम्ही कसं बघता? ती जागा संस्थेकडे येणं असेल किंवा भविष्यातली आता त्याची वाटचाल असेल, याच्याविषयी तुमचं काय मत आहे?
हा पण फार प्रश्न महत्त्वाचा आहे. एकोणऐंशी शहाऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशीला जेव्हा मी सिन्नरला कॉलेजला आलो तेव्हा शेजारच्या कॉलेजच्या शेजारी आडवे फाट्यावरती जागा पडलेली होती आणि तिची अत्यंत दयनीय अवस्था होती. मी म्हणून आम्ही असा विचार केला की ही जागा कोणाची एवढी पडलेली आहे, तर आम्हाला त्यावेळेस असं वाटलं की आपल्या वंजारी समाजाची जागा आहे. मग तिथे एक कुळ राहत होता, कोळी नावाचा, तो एका पत्र्याच्या घरामध्ये राहत होता. आम्ही त्याच्याकडे गेलो आणि त्याला सांगितलं ही जागा कशी काय, तुम्ही इथं कसं काय राहताय? म्हणे इथे ही वंजारी समाजाची जागा आहे आणि इथं मी कुळ आहे. आणि नंतर आम्ही सगळ्या तालुक्यातल्या लोकांनी संघटित येऊन ते त्या काळामध्ये एकत्रित येऊन तिकडे वसंतराव नाईकांची जयंती पुण्यतिथी सुरू केली. त्यानंतर ती जाग साफसफाई केली. त्यानंतर त्या जागेतले जे पोल होते त्याचं कमिशन भरलं, पोल काढण्यासाठी आंदोलनं केले. नंतरच्या काळात त्या ठिकाणी नऊ दहा गुंठे जागा परस्पर एका ठिकाणून विक्री विक्री केल्या गेली. त्याच्याविरुद्ध प्रचंड मोठं आंदोलन उभं केलं. त्याच्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माझ्याबरोबर अनेकांना जेलमध्ये बी एक रात्रभर काढावा लागली. आणि हा सगळा उठाव झाल्यानंतर तेव्हा नामदेव असं नागरे असतील, सुदाम भागुजी सांगळे असतील, दिगोळे साहेब असतील, एन एम आवाड असतील, आणि आमच्या ह्या संघर्षामध्ये त्यांच्यापैकी एक ट्रस्ट काम करीत होते, ते म्हणजे विष्णू स्वर्गीय विष्णुआप्पा वंजारी. ते सातत्याने ह्या गोष्टीमध्ये आम्हाला साथ देत होते, ते आम आमच्या पाठीमागं राहत होते. मग आम्ही सगळी वंजारी समाजाचे लोक जेव्हा तिकडे जाळपोळ झाली, आम्हाला जेलमध्ये जायला लागलं आणि मग त्याच्यामध्ये मिटिंग झाली आणि ती जागा परत सन्मानाने ज्या प पार्टीने घेतली होती ती संस्थेकडे वर्ग केली दहा गुंठे. आणि मग तिथून पुढे समाज जागा झाला आणि समाज जागा झाल्यानंतर आम्ही मोठा आग्रही भूमिका ठेवली की इथं कुठंतरी सिन्नर तालुक्यातलीच जागा न ठेवता वंजारी समाजाची क्रांतीवीर वसंतराव नाईकांची शिक्षण संस्था आहे, तिकडे गेली तर आपल्याला इथं काहीतरी मोठमोठाले जे काही स्वप्न क्रांतीवीरांचे होते, समाजाच्या पूर्वजांचे होते, का आपली मुलं शिकली पाहिजे, आपल्या चुली पेटल्या पाहिजे, या हिशोबाने काहीतरी काम उभं राहिलं पाहिजे. आणि ते काम उभं करण्याच्या हिशोबाने आम्ही ट्रस्टीवरती प्रचंड दबाव आणला आणि मग ट्रस्टीनी शेवटी त्याला होकार दिला. मग तानाजी आप्पा जायभावे असतील, हेमंत आप्पा धात्रक असतील, बाळासाहेब गामणे असतील, हेमंत शेठ नाईक असतील, या लोकांनी पुढाकार घेऊन त्या मागच्या काळामध्ये, यांच्या काळामध्ये ती साडे ते साडेतेरा एकर जागा वंजारी ज्ञाती धर्म फंड या नावानं जो उतारा होता तो ती संस्था इकडं वर्ग करून क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्थेच्या नावाने ती साडेतेरा एकर जागा आज या ठिकाणी दिलेली केलेली आहे. तिथं त्या मधल्या काळामध्ये आम्ही फार थोडा त्या जागेला पावित्र्य व्हावं, पवित्र तिथं सांभाळावं म्हणून आम्ही भगवान बाबांच्या नावाने सप्ताह सुरू केला. त्यामध्ये फार शास्त्री नामदेव शास्त्रींना सुद्धा त्या ठिकाणी आणलं आणि ती जागा आज एक चांगल्या पवित्र होऊन चांगल्या शिक्षणाचं जे स्वप्न यांचं होतं ते स्वप्न साकार करण्याच्या दृष्टिकोनातून तानाजी आप्पा आणि हेमंत आप्पा धात्रक यांनी जे पाऊल टाकलं त्याला आज यश येताना आम्हाला दिसतंय.
आता हे सगळं तुम्ही संस्थेचं वर्णन करत असताना एक गोष्ट प्रकर्षानं समोर येते की संस्थेची जी प्रॉपर्टी आहे म्हणजे जमीन असेल, वेगवेगळ्या गावांमध्ये ती तिच्या शाळा असतील, सत्तरहून अधिक युनिट चालू होत आता संस्थेचे, हजाराहून अधिक कर्मचारी आहेत.
युनिट आहे.
हे सगळं बघून तर राजकीय लोकांना एक इच्छा निर्माण झाली नसेल की आपण या संस्थेवर जायला पाहिजे?
अगदी योग्य प्रश्न आहे. खरं तर या आज आपण आपण बरोबरी करू शकत नाही मराठा विद्याप्रसारक या संस्थेची, पण आपण त्यांच्या त्या ज्या मार्गाने चालली त्या मार्गाने तर आपण चालू शकतो. आणि त्यांच्या मार्गाने जर आपण चालू शकत असलो तर जे बहुजनांच्या मुलाला आज शिक्षण देत आहे जिल्हाभर आणि आज त्यांच्याकडं सगळ्या प्रकारची दारं शिक्षणाची खुली आहे, तेवढी जरी आज आपली नसेल, त्यांच्यापेक्षा समाज आपला छोटा आहे, समाजातली जी काही धुरंधर लोक आहे ती आपल्याकडे कमी असतील, ती अभावानं असतील, ती ज्ञानानं असतील, पैशाने तर बऱ्यापैकी लोक आहे, परंतु सगळ्या गोष्टी पाहता की तिथं जी काही निवडणूक होती, तिथं जे काही लोक निवडून येतात ते प्रत्येकजण कोण वकील असेल, कोण डॉक्टर असेल, कोण इंजिनियर असेल, ते बुद्धिजीवी लोक निवडून येतात. ते एकत्रित आल्यानंतर त्या संस्थेचा विकास हाच त्यांचं एक ध्येय असतं. पण मला या ठिकाणी अनेक वेळा असं जाणवलेलं आहे, शिक्षणानं मगाशी म्हणलं, शिक्षणानं थोडासा कमी असलेल्या माणसाला व्हिजन कमी असतं आणि त्या संस्थेचा राजकीय अड्डा बनून त्या ठिकाणी आपल्याला काहीतरी वेगळं असं निर्माण करायचंय का, तीच भीती आज वाटू राहिली या लोकांकडून. जी काही तुम तुम्ही प्रश्न विचारला तो अगदी खरा आहे का तीच भीती आज समाजाला वाटू राहिली का उद्या हा राजकीय अड्डा झाला नाही पाहिजे. याच्यामध्ये जे काही एकूण नवीन शिक्षण धोरण येते त्या धोरणानुसार जी काय अनेक वेगवेगळ्या प्रकारची स्किल देणारी, मुलांना हाताला काम देणारी जे काही का असेल मोठ धोरण, त्या धोरणातून कामं उभं राहिली पाहिजे. आणि त्या हिशोबाने ह्या लोकांनी ह्या लोकांना कुठेतरी थांबवण्याची आज सभासदांना वेळ आली आणि ती ह्या निवडणुकीतून ते थांबवतील अशी मला प्रामाणिकपणे खात्री वाटते.
क्रांतिवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्था जी nashikची आहे त्याच्या पंचवार्षिक निवडणुकीचा प्रचार सुरू आहे आणि काय पद्धतीनं प्रचारातले मुद्दे समोर येत आहेत आणि वस्तुस्थिती काय आहे, प्रोपागंडा काय केला जातोय, या अनुषंगानं सध्या भाबड साहेबांनी त्यांची मतं व्यक्त केलेली आहेत. आपल्याला काय वाटतं आपण व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये जरूर आपलं मत नोंदवा आणि for the people news channel आपण सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराड का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।